ahmednagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने व आंजनेय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक क्रिकेट स्पर्धेचे पारितोषिक वितरण संपन्न. डिफेन्स एस के हुंडेकरी प्रियदर्शनी क्रिकेट अकॅडमीने मिळविले विजेतेपद. वाडिया पार्क मैदानातील टर्फ विकेट व फ्लड लाईटचे काम मार्गी लागणार आमदार संग्राम जगताप. वाकुडी येथील साईदीप मैदानावर जिल्हास्तरीय बाळासाहेब पवार स्मृती करंडक क्रिकेट स्पर्धा तेवीस दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. प्रत्येक सामना अटीतटीचा व शेवटच्या षटकापर्यंत चालला असून खेळाडूंनी क्रिकेट प्रेमींचे मने जिंकली. या स्पर्धेमध्ये बारा वर्षाखाली वयोगटातील अंतिम सामना डिफेन्स क्रिकेट अकॅडमी विरुद्ध हुंडेकरी क्रिकेट अकॅडमी यांच्यामध्ये चुरशीचा झाला असून यामध्ये डिफेन्स क्रिकेट अकॅडमीने विजेतेपद मिळवले. तसेच चौदा वर्ष वयोगटाखाली अंतिम सामना एस के क्रिकेट अकॅडमी व समर्थ क्रिकेट अकॅडमीमध्ये झाला असून एस के क्रिकेट अकॅडमीने विजेतेपद मिळवले. तसेच सोळा वर्ष वयोगटाखालील अंतिम सामना हुंडेकरी क्रिकेट अकॅडमी व एस के क्रिकेट अकॅडमीमध्ये झाला असून हुंडेकरी क्रिकेट अकॅडमीने विजेतेपद मिळवले. याचबरोबर एकोणवीस वर्षाखालील वयोगटातील अंतिम सामना प्रियदर्शनी क्रिकेट अकॅडमी आणि आर एल क्रिकेट अकॅडमी यांच्यामध्ये झाला असून प्रियदर्शनी क्रिकेट अकॅडमी संघाने विजेतेपद मिळवले असल्याची माहिती आयोजक कपिल पवार यांनी दिली आहे. ahmednagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने व आंजनेय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक क्रिकेट स्पर्धेचे पारितोषिक वितरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सी अशोक पितळे, गौतम सुवर्ण पाटकी, आयोजक कपिल पवार, नायब तहसीलदार विजय धोत्रे, सम्राट देशमुख, ज्ञानेश्वर चव्हाण, माजी नगरसेवक विजय गव्हाळे, अक्षय तोडमल, गौरव पितळे, राहुल पवार, रमेश सुपेकर, अरुण नाणेकर, संदीप पवार, उमेश ठाणगे, गौतम शिंगवी, अजय कविटकर, दिलीप पवार, प्रशांत अंतेपुल, सोमनाथ नजान, निखिल पवार, सागर बनसोडे आदींसह क्रिकेटप्रेमी खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले की जिल्ह्यामध्ये नामवंत खेळाडू म्हणून कैलास बाळासाहेब पवार यांची ओळख होती. नगर जिल्ह्यासह शहरात क्रिकेट खेळाडूंसाठी इलेव्हन संघाची स्थापना केली. त्यानंतर कॅप्टन क्रिकेट करंडक सुरू केला आणि त्या माध्यमातून खेळाडूंना आपल्या खेळाचे प्रदर्शन करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले. त्यामुळे स्पर्धेचा दर्जा उंचावला आहे. त्यातून चांगले खेळाडू निर्माण झाले. कपिल पवार हा देखील चांगला खेळाडू असून त्यांनी आपल्या वडिलांच्या नावाने क्रिकेटचे विचार पुढे घेऊन जाण्याचे काम करत आहे. वाडिया पार्क फक्त नावाला क्रीडा संकुलन होते. आता या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाचे मैदान निर्माण होणार आहे. पहिल्या टप्प्यात टर्फ विकेट व फ्लड लाईटचे काम मार्गी लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी संध्याकाळी क्रिकेटचे सामने खेळता येतील. त्यातून नगरकर ही आनंद घेईल. शहरात कधीही न झालेली कामे सुरू आहेत. सारसनगर परिसरामध्ये स्पोर्ट कॉम्प्लेक्सचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. याचबरोबर सावेडी उपनगरामधील गंगा उद्यान परिसरात खेळाची मैदाने निर्माण होत आहे. आता विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा स्पर्धेमध्ये करिअर करण्याची संधी उपलब्ध असून आपल्या आवडीच्या खेळामध्ये करिअर करावे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वच विषयांमध्ये काम सुरू असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले.
कपिलजी पवार यांनी पुढाकार घेतला आणि कैलासवासी बाळासाहेब पवार यांच्या नावानं ही स्पर्धा सुरू केली गेली. आम्ही दरवर्षीच आम्ही पितळे साहेब सांगत असतो की क्रिकेट म्हटलं तर आपल्या जिल्ह्यामधील काही नामवंत खेळाडू होते आणि त्या नामवंत खेळाडूमध्ये त्यावेळेला कैलासवासी बाळासाहेब पवारांचं नाव हे अग्रगण्य क्रमावर असायचं. हिवरे बाजारचे पोपटराव पवार असतील, बाळासाहेब पवार असतील, हे त्यांचे अनेक सहकारी त्यावेळेचे मंडळी होते आणि त्यांनी त्यावेळेला एक नगर इलेव्हन क्रिकेट क्लब हा एक स्थापन केला गेला आणि त्या खेळाडूंनी ज्या ज्या टुर्नामेंट्स होत असतील नावाच्या टुर्नामेंट्स, त्या स्पर्धेमध्ये ही सगळी मंडळी भाग घ्यायची आणि त्याच्यामध्ये तो टुर्नामेंट ते जिंकायचे असं एक वेगळं समीकरण देखील त्यांनी निर्माण केलेलं होतं. आणि नंतर देखील काही मंडळींनी नगर इलेव्हनच्याच नावानं तो एक संघ हा कायम ठेवला आणि त्या संघाने नंतर देखील जो बाळासाहेब पवारांच्या प्रयत्नातून जो क्रॉम्प्टन करंडक सुरू झाला की ज्याची एक ओळख हा नगर जिल्ह्यामधला एक वेगळा करंडक आहे आणि तो एक नावाजलेला करंडक आहे अशी जी ख्याती निर्माण झाली ती देखील बाळासाहेबांनी निर्माण केलेली होती. म्हणजे कंपनीकडं अप्रुव्हल घ्यायचं आणि ते दरवर्षी एक वेगळी परंपरा त्यांनी सुरू केली. जवळपास मला वाटतं बरेच वर्ष ती बाळासाहेबांच्या हयातीमध्ये, मला वाटतं एकवीस बावीस वर्ष बाळासाहेबांच्या हयातीमध्ये त्यांच्या प्रयत्नातून झाली आणि ते देखील जवळपास त्याच्यामधला आठ दहा वर्ष तो नगर इलेव्हन संघच तो ती ट्रॉफी नेत होता. आणि मग ही वेगळी एक प्रथा परंपरा की बाळासाहेब नोकरीमध्ये जरी लागले तरी ती खेळ हा एक त्यांना आवडता होता आणि म्हणून त्यांनी कपिलला देखील बरेच वर्ष मार्गदर्शन केलं. कपिल देखील चांगल्या प्रकारे पुन्हा या ठिकाणी प्रशिक्षण घेत होता, चांगला खेळाडू निर्माण झालेला होता. पण अचानक या सगळ्या घडामोडींमध्ये त्याला पुन्हा कुटुंबाकडे यावं लागलं आणि या वेगळ्या सगळ्या जबाबदाऱ्या त्याच्यावरती पडल्या. पण हरकत नाही, ते जरी नसले तरी त्यांचा विचार जो होता तो ह्या क्रिकेट विषयाचा जास्त होता आणि म्हणून आज ह्या मॅचेस कपिलने त्यांच्या नावाने जे सुरू केल्यात, निश्चित त्यांचा आज विचार हा कपिल पुढे घेऊन चाललेला आहे. त्याचा एक मनस्वी आनंद हा आमच्यासारख्याला देखील होतो आणि प्रत्येक खेळाडूला देखील होतो की जो व्यक्ती जरी नसले तरी त्यांचे विचार हे आपण या त्यांच्या कामाच्या माध्यमातून आपण पुढे घेऊन चाललो आहोत. आणि म्हणून असं अनेक लोकांना चांगलं चांगलं मार्गदर्शन करायचे, अनेकांमध्ये जाणं येणं असायचं आणि त्यामुळं आमच्यासारख्यालाही सामाजिक जीवनामध्ये मार्गदर्शन करण्याचं काम हे कैलासवासी बाळासाहेबांनी केलेलं होतं. आणि म्हणून आज या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक चांगल्या रीतीनं कपिल देखील पुढं घेऊन चाललेलं आहे. आपले सगळे मंडळी, त्यांचे कुटुंबातले सदस्य असतील किंवा तुम्ही सगळे मंडळी असाल, त्याच्या पाठीमागे उभा राहता, त्याचं मनोधैर्य वाढवता आणि आज या माध्यमातून या सगळ्या स्पर्धा पुढे चाललेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये देखील त्यांनी सांगितलं यावर्षी ते संघ वाढले, संघ वाढल्यानंतर अनेक लोकांना संधी मिळते खेळण्याची. जर संघ लिमिटेड असले तर बऱ्याच लोकांना त्याच्यातून त्या स्पर्धेपासून लांब देखील राहावं लागतं. पण आज अंडर अंडर फोर्टीन असेल किंवा अंडर नाईन्टीन असेल, ह्याही मुलांना आज खेळायला मिळत आहे. आणि आज महाराष्ट्राच्या संघामध्ये ते आपल्या नगर जिल्ह्याचे खेळाडू खेळतायत याचा एक वेगळा आनंद होतो. आणि आज तेच खेळाडू जे महाराष्ट्राच्या संघामध्ये खेळलेत ते आपल्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेत, त्यामुळे या स्पर्धेचा दर्जा हा त्याच्यामुळे उंचावलेला आहे. आणि त्यामुळे पुढच्या वेळेला हे सगळं करत असताना याच्यामध्ये मला खात्री आहे की अजून काय याच्यातले खेळाडू ज्या ज्या स्पर्धेमध्ये खेळलेले आहेत ते निश्चित रूपानं या महाराष्ट्राच्या संघामध्ये खेळल्याशिवाय राहणार नाही आणि तिथं देखील आपली एक कामगिरी चांगल्या प्रकारे दाखवून ते पुढे देखील भविष्यामध्ये या चांगल्या प्रकारे मार्गक्रमण करत राहतील अशी एक आशा या निमित्ताने व्यक्त करतो. आज या स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारे आता होत आहेत. आता पुढच्या वर्षी आपल्याला वाड्या पार्कला घ्यायला काय अडचण राहणार नाही, कारण जसं आता आम्ही मागच्या काही काळामध्ये जे वाड्या पार्क फक्त एक म्हणजे नावाला क्रीडा संकुल होतं, पण तिथं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स तयार झालं, पण हरकत नाही. आता त्याला शासनाकडं एक एकावन्न कोटी रुपयाचा आराखडा आपण पितळे साहेब तो दिलेला होता, तर त्याला देखील मागच्या काही काळामध्ये त्याला संपूर्ण मान्यता मिळाली आणि त्याच्यामधले पंधरा कोटी रुपये हे आपल्याला जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे वर्ग देखील झालेले आहेत. त्यामुळे तिथं पहिल्या टप्प्यामध्ये काय काय घ्यायचं याची आता पुढच्या काही दिवसांमध्ये बैठक देखील आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे होणार आहे आणि त्याच्यातनं त्याचं टेंडर देखील लगेचच पंधरा कोटी रुपयामध्ये काय काय घ्यायचं हे देखील नियोजन होणार आहे. त्यामुळं या सगळ्या आराखड्यामधून तो जिल्हा क्रीडा संकुल जे मैदान आहे, क्रिकेटचं मैदान आहे, तर इतर खेळांकरता ते जे मैदान आवश्यक होतं तर ते मैदान आता निर्माण होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हटलं तर त्या मैदानाला आवश्यकता जर कशाची असेल, एक तर टर्फ विकेटची आणि दुसरी जर आवश्यकता कशाची असेल तर फ्लड लाईटची.
तर ते दोन्ही त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये ते घेण्याचं काम आपण या पंधरा कोटीमध्ये करणार आहोत, की जेणेकरून नाहीतर आम्ही देखील जवळपास पाच सात वर्ष म्हणजे आपल्या एपीएल नावाने स्पर्धा घेतल्या आणि एपीएल नावाने स्पर्धा घेतल्या, पण स्पर्धेमध्ये सगळ्यात जास्त जर खर्च येत असेल तर त्या फ्लडलाईट मॅचेसचा यायचा, कारण रात्रीच्या वेळेला आपण घ्यायचो आणि त्या फ्लडलाईट वरती घ्यावं लागायच्या, त्यामुळे त्याचा फार मोठा खर्च हा आपल्याला येत होता. आणि जवळपास पाच पाच जनरेटर सव्वाशे केवीचे ते लावावं लागतात, तिथे तेवढी लाईट निर्माण करावं लागतील आणि त्याच्यातनं ते स्पर्धा घ्यावं लागतात. त्यामुळे ते फार कसरतीचं काम असतं, कारण रोज आता डिझेलचे रेट वाढलेले आहेत, त्याच्यामुळे ते फार खर्चिक काम असतं. त्यामुळे आता आपल्याला ज्यावेळेला हे सगळं काम होईल तर आपल्याला त्या स्पर्धा आपण ज्या कैलासवासी बाळासाहेबांच्या नावाने घेतोय तर निश्चित आपण प्रयत्न करू की पुढच्या वर्षीपर्यंत ते फ्लडलाईट्स उभा राहतील आणि त्याच्या आपल्याला या स्पर्धा संध्याकाळच्या घेता येतील. म्हणजे पालक वर्गाला देखील स्पर्धा संध्याकाळी असल्या तर आपल्या नोकरीमधून असेल, व्यवसायामधून असेल, त्यांचं सगळं दिवसभराचं काम आटपून ते संध्याकाळी आपल्या मुलांचं कौतुक, मुलांचं कलागुण आणि मुलांचा खेळ पाहण्याकरता हा पालक वर्ग तिथे येऊ शकतो. अशा प्रकारचं एक चांगलं मैदान आपण निर्माण करू आणि त्यात या स्पर्धा निश्चित रूपाने पुढे जातील. आणि म्हणून असे बाळासाहेबांसारखे अनेक खेळाडू की ज्यांच्या मनामध्ये होतं की इथं मोठं संकुल झालं पाहिजे, तर ते निश्चित रूपाने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जी आम्हाला संधी मिळते त्या संधीच्या माध्यमातून हे सगळे कामं, अशा प्रकारचे कामं या जिल्ह्यामध्ये कधी झाले नाहीत, या शहरामध्ये कधी झाले नाहीत, तशा प्रकारचं काम आपण पुढे घेऊन चाललेलो आहे. आणि आता दुसरी बाब म्हणजे इथलच्या ज्या आपण रस्त्याकडे आलो त्या रस्त्याचीच पलीकडची बाजू म्हणजे सारसनगरचा परिसर आहे. त्या सारसनगर परिसरामध्ये देखील आपल्याला एक मोठं तिथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेला आहे. त्याचं आता संपूर्ण काम झालेलं आहे आतलं, आता बाहेरचं फक्त काम राहिलेलं आहे. आणि ते देखील एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तिथं जवळपास दहा पंधरा प्रकारचे वेगवेगळे खेळ असणार आहेत, ते देखील आता निर्माण झालेले आहे. त्याचं देखील उद्घाटन पुढच्या महिन्या दोन महिन्यामध्ये म्हणजे मार्चच्या अगोदर ते केलं जाईल. आणि तिथं देखील आता एक चांगल्या प्रकारे म्हणजे वाड्या पार्कच्या बरोबरीनं आपल्याला जसं एखाद्या विशिष्ट खेळामध्ये जर एखाद्याला करिअर करायचं असतं त्याला आपण ट्रेनिंग सेंटर म्हणतो, तर तशा प्रकारचं ट्रेनिंग सेंटर त्या आता सारसनगर परिसरामध्ये रामदेवरा मंदिराच्या तरी ते आता उभं राहिलेलं आहे. आणि ते थोडं नाही, जवळपास बारा तेरा कोटी रुपये त्या सगळ्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला खर्च आतापर्यंत आलेला आहे. आणि ते एक चांगलं नॅशनल लेवलचं नाही तर इंटरनॅशनल लेवलचं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्या क्रीडा त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असं नामकरण देखील मागच्या काम सुरू झालेलं आहे, त्याचा महापालिकेचा ठराव करून ते आता झालेलं आहे. त्यामुळे आता येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये कविटकर सर तुम्हाला तिथं ते पाहायला मिळेल, त्याचा एक वेगळा खेळाचा आनंद देखील घेता येईल. आणि विशेष करून आमची सगळ्यांना विनंती असणार आहे की ज्याला करिअर करायचं असेल त्यांनी त्याचा उपयोग करून घ्या, बाकीच्या टाइमपास वाल्याने तिथे जाण्यापेक्षा ज्याला करिअर करायचं असेल एखाद्या खेळामध्ये, कारण की खेळामध्ये आता बऱ्याच संधी आता आपल्याला भविष्यामध्ये आता मिळत आहेत.
आणि पूर्वी एखादा खेळ खेळायचा म्हटलं तर संधी नसायची, म्हणजे करिअर त्यातून माणूस करू शकत नव्हता. पण जसं आपण पाहतो की पूर्वी फक्त क्रिकेट एक क्रिकेट यालाच ग्लॅमर होतं, पण आता तशी परिस्थिती राहिली नाही. आता लाल मातीच्या खेळापासून तर अगदी कबड्डी, खो खो पर्यंत अशा अनेक खेळ आहेत की ज्याला एक वेगळा आता दर्जा मिळाला आहे, त्याच्यात एक ग्लॅमर निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता त्याच्यातनं आपण खेळातनं करिअर करू शकतो, आपला उदरनिर्वाहाचं साधन आपण निर्माण करू शकतो. अशा प्रकारचे आता अनेक खेळ निर्माण झालेले आहेत आणि म्हणून तिथं ते आज एक चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा राहिलेला आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना याच्या मागं विचार फार महत्वाचा असतो, वैचारिक पातळी माणसाची लागत असते आणि म्हणून ती वैचारिक पातळी निर्माण करण्याचं काम हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये देखील ही ज्योत पेटवण्याचं काम हे स्वर्गवासी बाळासाहेब पवारांच्या रूपानं त्यावेळेला त्यांनी आमच्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही हे सगळे मंडळी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत गेलो, पुढे जात गेलो आणि म्हणून चांगला विचार पुढे घेऊन गेल्यानंतर तुमच्यासारख्या लोकांनी देखील आम्हाला एक वेळेला नाही, दोन वेळेला नाही, तर तीन वेळेला या maharashtraच्या विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम हे आज.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.